नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती की मी अगदी हे काढलेलं आहे की आरक्षण 2024 म्हणजेच इथे मेन्शन केलेलं आहे की जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र देणेबाबत. तर हे असं हे पूर्ण अगदी ही नोटीस आलेली आहे. तुम्ही डेट पण इथे पाहू शकता, 28 जून. आपलं अगदी महाराष्ट्र राज्यातील शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिक मागासवर्गीयांकरिता आरक्षण असं हे पूर्ण अंमलबजावणीसाठी एक हे पत्र काढलेलं आहे. तर नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र करण्याबाबत मार्गदर्शन सूचना असं दिलेलं आहे. हे GR काढलेलाच आहे, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासनाने, आणि डेट पण 28 जून. तर काय आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की जी आपले मराठा बांधव आहेत, SEBC 10% Maratha आरक्षणमधील विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना दिलेली आहे इथे. तर महाराष्ट्र शासनाने काढलेल्या नवीन शासन पत्रानुसार SEBC 10% Maratha आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट व नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट वेगवेगळे काढून घ्यावे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. त्या लेटरमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि कास्ट सर्टिफिकेट काढल्यानंतर व्हॅलिडिटीसाठी सुद्धा अप्लाय करून घ्यावे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तर यापूर्वी एकत्रित देण्यात आलेले कास्ट सर्टिफिकेट्स व नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट्स रद्द झालेले आहे असे समजावे. तर हे पूर्ण मी तुम्हाला अगदी स्पष्ट लेटर दाखवत आहे आणि त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे त्याच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगितलं आहे. तर परत एकदा मी सांगते, तर जे विद्यार्थी आपले मराठा बांधव आहेत, SEBC मध्ये बसणारे आहेत आणि ज्या विद्यार्थ्या पालकांचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, तर त्या तमाम आपल्या विद्यार्थ्यांना 10% आरक्षण भेटणार आहे. आणि त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी कास्ट सर्टिफिकेट व नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट हे दोन्ही पण वेगवेगळे काढून घ्यावे. कास्ट सर्टिफिकेट काढल्यानंतर व्हॅलिडिटीसाठी सुद्धा अप्लाय करून घ्यावे असंही ते स्पष्ट मेन्शन केलेलं आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढलं नाही त्यांनी नक्कीच काढून घ्या. नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट्स काढलं नसेल ते वेगळं काढून घ्या आणि त्यासोबतच व्हॅलिडिटीसुद्धा तुम्ही अगदी अप्लाय करून घ्यावे. व्हॅलिडिटी काढण्यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करावे. हे सगळं अगदी तिन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे सेपरेट सेपरेट अवेलेबल पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट होईल तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट्स असणे खूप आवश्यक आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स एकत्र असल्यावरती ते तुम्हाला तिथं सर्टिफिकेट तुमचं रद्द केलं जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे ह्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडे certificates, caste certificates, validity certificates आणि नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट्स हे तिन्ही सर्टिफिकेट्स वेगवेगळे पाहिजेत. असे हे तुमचे डॉक्युमेंट्स एकत्र करून ठेवा. ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी केलं नसेल तरी नक्कीच करून ठेवा. आणि तुम्हाला पूर्ण अगदी ह्याचा पुढे मी नमुना पण दाखवते की कसा असू शकतो नमुना ह्याच्यामधून. तर इथे पाहू शकता तुम्ही कास्ट सर्टिफिकेट इथे काढलेलं आहे. तर ह्या प्रकारे हे कास्ट सर्टिफिकेटचा नमुना मी तुम्हाला या स्क्रीनवरती दाखवत आहे.
तर ज्या विद्यार्थ्यांनी काढलं नाही कास्ट सर्टिफिकेट, त्यांनी नक्कीच काढून घ्या, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये काही अडथळा येणार नाही. आणि पुढे इथे नॉन क्रिमिनल इयर सर्टिफिकेटचा पण मी एक नमुना काढलेला आहे, तो पण तुम्ही पाहून घ्या. लक्षात येईल की तुम्हाला काल 28 जूनलाच इथे त्यांनी एक नमुना सेंड केलेला आहे गव्हर्नमेंटने, आपल्या महाराष्ट्र शासनाने. अशा प्रकारे ज्या विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल इयर सर्टिफिकेट्स नाही, त्यांनी अशा प्रकारे हे काढून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढे भविष्यामध्ये ॲडमिशनच्या वेळेस काही प्रॉब्लेम येणार नाही. एवढंच या निमित्तानंतर मी आज हा विषय घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला हे असे नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहता येतील. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.